हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी ज्वारीचे पापड दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. 1-2 किलो ज्वारी घेतली आहे, त्याच्यात आता पाणी घालून धुवून घेते. घरची ज्वारी त्यामुळे एकदम छान आहे, निवडून घेतली अगोदरच. पाणी म्हणजे भिजत नाही ठेवायचे, तर पाण्यातून थोडंसं उपसून घ्यायचे आपण याला. खलबत्ता घ्यायचा, त्याच्यामध्ये आता ही ज्वारी आपण सडून घेऊया थोडी थोडी टाकून. माझ्याकडे हे लाकडी छोटंसं मुसळ पण आहे, त्याच्यात मी आता ही ज्वारी थोडी अशी सडून घेणार आहे. म्हणजे ह्याचे नाक छान असे मोडले की मग ते भुसा निघाला की छान असं ह्याचे पापड बनवता येईल आपल्याला. मिक्सरमध्ये वगैरे केले की होतं, पण ते राट होतात. मी बघितलं करून 2-3 वेळा मिक्सरमध्ये, ते छान नाही होते. गिरणीवर पण दळून आणून बघितलं, ते आंबूस लागतात खायला. पण असे पारंपरिक पद्धतीने केल्यावर छान होतात. मी छान अशी सडून घेतले व्यवस्थित एकदम. आता हे सगळी कोरडी कोरडी झाली आहे बघा, याचा असा भुसा निघतोय. आपण आता हे ताटलीत काढून पाकडून दाखवते तुम्हाला. हे बघा, पाकडल्यानंतर असं भुसा निघतो, ते आपण आता छान असं पाकडून घेऊया. हे बघा किती निघतोय. आता मी हे सर्व पाकडून घेते. एवढं आता पाकडून एवढा निघालाय कचरा, जवळजवळ 100 ग्रॅमपर्यंत निघालाय. आता आपण हे असंच ठेवून देऊया. हे बघा, ज्वारी झाली सगळी. आता हिला भिजत घालूया. आता 2 दिवस भिजवून घ्यायची, मग रोज पाणी चेंज करायचं. बघा माझी ज्वारी 3 दिवस छान भिजली, आता एकदम पांढरी अशी झाली आणि मी रोज पाणी चेंज करत होते. आता आपण हिला पाण्यातनं काढून घेऊया. एक चाळणी घेतली, त्यातनं पाणी काढून घेते. अजून एकदा स्वच्छ असं धुवून घेऊया. हे बघा, आता वाळवून घेते. घरातच वाळवायचं 2-3 तास फॅन खाली. एकदम असं पातळ पसरवून घ्यायचं. हे बघा, पूर्ण छान असे पातळ पसरून घेतले. तर 2-3 तास सुकू देऊया. ज्वारी आता एकदम छान सुकले. आपण तिला आता भरून घेऊया एका गमेल्यामध्ये. हे बघा, माझ्याकडे एक असं पोतं आहे, पोतं घेतले मी. माझ्याकडे आता छोटंसं जात आहे, त्याच्यावर मला ही ज्वारी तळायची. हे बघा, खालची बाजू आहे, ती वरची बाजू त्याच्यावर ठेवूया.
आणि आपण आता हे बघा, हे असं खुंटा बसवायचा, हा खुंटा आहे, त्याला बसवायचं जात्याला. आणि थोडासा एक कापडा घेतलाय, त्याला आपण आता हे एकदम पॅक असं बसवून घेऊया. मी पोत्यावर एक ओढणी अंथरली, कारण ते पीठ पडल्यानंतर आपलं ह्याच्यावरती भरता येणार नाही ना, म्हणून आता हे कपडा टाकून घेतलाय. आता हे बघा जात आहे. आपण थोडी थोडी असं आता ही ज्वारी आपण थोडी थोडी टाकायची त्याच्यामध्ये. ज्वारी एकदम छान सुकली आहे, त्यामुळं थोडी थोडी टाकत राहायचं आणि दळून घ्यायची. बघा आता माझं पीठ सर्व दळण होत आलेलं आहे, एकदम छान असं पीठ निघाले. माझं पूर्ण दळून झाले, दळण झाले. आता काढून घेते. पूर्ण दळून झाले. आता हे आपण पीठ काढून घेऊया, सर्व चाळून घेऊया. एकदम छान असं पीठ आलंय. हा चोथा जो वरती निघतो ना कोंडा, तो काढून ठेवायचा. हे बघा किती छान पांढरं शुभ्र पीठ आलेलं आहे. आता हे आपण सर्व ज्वारी चाळून घेऊया. पीठ चाळून घेतले आणि हे काय हा कोंडा निघालाय बघा. कोंडा अर्धा आणि पीठ अर्धा निघाल्यासारखं निघाला, पण कोंडाच जास्त निघालेला आहे. आणि हो काय पीठ 1 किलो असेल जवळजवळ. आता आपण हे पीठ भिजू घालूया. हा कोंडा आहे ना आपण टाकून देणार नाही, ह्याचे पापड मी दाखवते नंतर. हे बघा आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेऊया, मिक्स करून घ्यायचं. जितकं पाणी बसेल तितकं टाकायचं. आता मी अर्धा लिटर टाकलंय, म्हणजे हे परत पीठ रात्रभर भिजत ठेवायचं. अजून थोडंसं लागेल मला पाणी. गुठळ्या होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित भिजवून ठेवायचं. एक्स्ट्रा पाणी झालेलं आपण वरती काढणार आहे.
1 लिटर पाणी लागलं तसं. बघा मी भिजवले. आता हे छोटासा तुरटीचा तुकडा घेतलाय, तो आपण आता ते मिनिटभर ह्याच्यामध्ये फिरवून घेऊया. पूर्णमध्ये नाही ठेवायचा, फक्त फिरवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर फिरवून घेऊ, म्हणजे एकदम छान असे पापड होतात. आता हे आपण पीठ असंच रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं, सकाळी काढून घ्यायचं पापड बनवण्यासाठी.
हे बघा पीठ भिजले. आता ह्याच्यावरचं हे आपण जे पाणी साचले ते काढून घेऊया. भिजून इतकं पीठ झालेलं आहे. हे पाणी काही लागत नाही, आपण हे टाकून देऊया. थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा मी चीक एका भांड्यात काढला आहे. हे भांडं भरलेलं आहे. आता ह्याच भांड्याने आपण 4 भांडे पाणी घेणार आहे.
मोठं पातेलं घेतले, त्यात ठेवते मी.
हे बघा मी हे पीठ काढायच्या अगोदरच ह्या बाउलने मी पाणी काढून घेतलं होतं. ह्या बाउलने 4 बाउल, हे मग मोठं पातेलं ठेवले, त्यात 2 टाकले, त्यात हे 2 टाकले, 4 पट पाणी लागतं. आता हे पाणी छान उकळून घेऊया. हे बघा 4 चमचे मी तीळ घेतलेत, म्हणजे छोटी एक वाटी. जितके तीळ आहेत तितके जिरे घ्यायचे आणि मीठ घ्यायचं 4 चमचे. मीठ टाकते. हे बघा मीठ आहे 4 चमचे. तुम्ही पाणी परत चाटून बघू शकता की कसं झाले, खारट झाले, हे त्या आवडी अनुसार तुम्ही टाकू शकता. हे ढवळून घेऊ. आता ह्याला उकळी आली की आपण ते चीक ह्याच्यामध्ये ओतून घेऊ. बघा आता पाणी उकळायच्या प्रोसेसवर आले. आपण आता ह्याच्यातलं पाणी एक बाउल कमी करून ठेवूया, म्हणजे हे पाणी कसं लागलं तर टाकता येते. आता हे मी काढून ठेवते खाली. आता हा चीक ढवळून घेऊया. ह्या चिकातला मी थोडासा चीक एक वाटी असा साईडला काढून ठेवते, जास्त नाही, एकच वाटी काढून ठेवलाय. आता हे पाणी उकळलं बघा. आता आपण त्याच्यामध्ये हे पीठ ओतून घेऊया. ढवळत राहायचं.
ह्याला काही कोणाची मदत लागत नाही आहे, फक्त असं लाटणे फिरवत राहायचं, चिटकू नये म्हणून खाली. गुटळ्या वगैरे होत नाहीत काही. बघा आपण एक वाटी पीठ काढले ना, ते एका बाउलमध्ये मी काढून घेते, म्हणजे तेवढंच मेजरमेंटने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी दुसऱ्या बाउलमध्ये काढलेले. ह्याच बाउलमध्ये आता जे आपण पाणी काढले ना ते हे बघा, ह्या बाउलमध्ये थोडंसं पाणी काढून घेते. इतकंच पीठ होतं तितकंच पाणी घेतले. एक छोटं पातेलं बघा मी गरम व्हायला ठेवले, त्याच्यात ते पाणी टाकून घेते, कारण या पाण्यात सगळं टाकलेलं आहे अगोदर आपण मीठ जिरे वगैरे, त्याच्यामुळे आपण दुसरं काही त्याच्यात टाकणार नाही. फक्त त्या पाण्याला छान उकळी येऊ द्या. हे बघा हे पाणी उकळले, जे आपण पीठ काढून ठेवलं होतं ना त्याचं इकडे मी चीक तयार केलं आहे. आपण आता ह्या ज्वारीच्या छानशा तुम्हाला मी कुरवड्या दाखवते. एकाच रेसिपीमध्ये दोन तुम्ही शिकू शकता. हे बघा प्रमाणात घेतलं ना ते बरोबर एकदम छान होतं. त्याला छान असं मिक्स करून घेऊया. चीक तयार करायचा आपल्याला ह्याचा. चांगला हटत राहायचं म्हणजे गोळा होते. कपड्याच्या साहाय्याने पातेले पकडले आणि त्याला छान असं शिजवून घ्यायचं. तेवढ्याच मेजरमेंटने केलेली एकदम छान अशी कुरवड्याचं इकडं पीठ तयार झाले आपल्याला. त्याला एक 2 मिनटं आपण झाकण ठेवूया. हे बघा हा चीक किती छान असा शिजला, तर चमक आली आहे त्याला बघा, चिटकत नाही आहे कशाला. असं लाटणं खडी करून ठेवायचं म्हणजे पडत नाही. हे बघा शिजलेलं आहे, झाले आता हा चीक. आपण गॅस बंद करूया. हे बघा ज्वारीच्या पापडाचं पीठ आता एकदम छान असं शिजत आलेलं आहे, झालंयच आता. हे तुम्हाला दाखवते मी कसं पाहिजे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी. हे बघा एकदम छान असं किंवा ह्याचे पळी पापड करायचे आहेत आपल्याला, एवढंच पातळ पाहिजे, जास्त घट्टही नाही पाहिजे. हे बघा ह्याच्यावर मलाई यायला सुरुवात झाली म्हणजे हे पीठ आता शिजलेलं आहे. आपण आता ह्याचे पापड करूया. बघा मी आता टेरेसवर आलोय. आता मी एक कपडा घेतला ओला करून, ते पसरून अंथरून घेतला सगळा. गार होऊ दिलं, गरम गरम आहे. आता आपण पळीने ह्याचे पापड घालूया.
जास्त मेहनत नाही करायला लागत, थोडंसं टाकायचं असे छान असे तयार होतात. जास्त पातळ नाही, जास्त जाड पण नाही करायचे. एका बाउलमध्ये मी पीठ काढले दुसऱ्या, त्याच्यात मला कलर टाकूया थोडासा. आपण फूड कलर घेतला आहे रेड कलरचा, हे मिक्स करून घेऊया. कलरचे पण छान दिसतात. हे बघा, मिक्स करून घेतलं छान. आता कोणताही कलर टाकू शकता, माझ्याकडे रेड आहे, ग्रीन आहे. बाउलमध्ये मी पीठ काढून घेतलं, त्याच्यात आता ग्रीन कलर मिक्स करून घेऊया. बघा, पीठ हवेमुळे घट्ट झालेलं आहे. त्यावरती आम्ही थोडंसं आपण हे जे गरम पाणी पण आणलं आहे, पीठ लावून आपण हे सोऱ्यात भरून घेऊ. पाणी लावू त्याला हाताला, सोऱ्यात भरून घेऊया. थोडं थोडंसं गरमच आहे पीठ, पाण्याचा हात लावलो त्याच्यात आपण भरू. किती छान असे येतात ते.
पाणी लावायचं हाताला प्रत्येक वेळेस आणि सोऱ्या छान असा भरून घ्यायचा. एका सोऱ्यामध्ये 3-3 होतात ते. यावेळेस 4 होतात, छोटीशी. एवढं छान झालं. सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते किती छान होतात ते. झालेत माझे सर्व पापड करून. आता आपण दुपारी आता याचा पलटी करूया. हे बघा आता एकदम छान सुकलेत. आम्ही टेरेसवरती आलोय. आता ह्याच्यावर पाणी शिंपडून आपण त्याला काढून घेऊया. थोडं थोडंसं पाणी शिंपडायचं, काढून घ्यायचं. पटापट निघतं. हे बघा किती छान निघतात बघा हे. भिजल्या भिजल्या पटापटापट निघतात. बघा पापड पण काढायचे. हे बघा मी पलटी मारून सुकायला ठेवलेत. आता वाळल्यानंतर बघूया आपण त्याला फ्राय करूया.
हे बघा मैत्रिणी, मी पापड एकदम छान असे सुकलेत. हे बघा मी आणलेत, एक गमेले भरून झालेत. आणि हे बघा कुरड्या पण इतक्या झालेत. आता हे आपण फ्राय करून बघूया कसे होतात. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय आता. हे बघा एकदम छान असे फुलतात ते. त्याच्यात काही आपण खाण्याचा सोडा वगैरे कुठला पापड खार टाकला नाही, मग किती छान होतात. आणि हे गॅसवर भाजता पण येतात, तेल कमी लागतं. किती मोठं झालं बघा. आता कुरडी पण तळून घेऊया. एकदम छान अशी फुलती बघा, किती छान फुलली बघा. करायला पण सोपे आणि छान लागतात. हे बघा माझे पापड एकदम छान असे करून झालेत, पातळ नाजूक. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.